अहो रुपा, दे ना तुझ्या सासूले आवाज. आ झालीच नाही काय तुझ्या सासूची तयारी? चाल ना म्हणा पटकन, अजून जावाले आपल्याला किती वेळ लागते ना काय नाही. पहिलेच तर उशीर झाला, साडेनऊ म्हणता म्हणता इथं दहा वाजले.
माया सासूची काय झालीच तयारी, येतो म्हणे पटकन निघा म्हणे तुम्ही, लुगडंच घालत होती ते, येते ना पाच मिनिटात येते.
अमाय लुगडं घालत होती म्हणतं तर आत्ता आंघोळ केली काय तुझ्या सासून? हा माहीत तर आहे जा लागते म्हणून आत्ता आंघोळ केली निघाच्या वेळेस, आत्ता लुगडं घालून राहिली आणि कधी तयारी करन मग?
नाही नाही मावशी, सकाळीच आंघोळ केली माया सासून, राहते काय दहा वाजेपर्यंत बिना आंघोळीची, सकाळीच आंघोळून जाते तिची तर. मग आणि साधं लुगडं घातलं होतं तर आता जावाच्या वेळेस नवीन लुगडं घालून राहिली.
असं असं दे ना मग आवाज पटकन, चाललो जाऊ. नाही का शांताबाई, बरोबर आहे ना?
नाही तर काय मग, हा अजून जावाला एक दीड घंटा लागन, दहा वाजले, हा म्हणजे आपण बारा वाजेपर्यंत पोहोचतो. हो हो काकू, बारा वाजतेच ना आपल्याला, आरामात बारा वाजते. अजून तिथं गेल्यावर चहा नाश्ता बसणं हे ते, मग कार्यक्रम किती वाजता चालू होते काय नाही, लवकर जाऊ तर लवकर कार्यक्रम चालू होईल, नाही तर काय मग. कलाबाई झाली काय तयारी?
काय हो तू याच्या बुडीचं बी लय बारीक राहते, पहिलेच तयारी करून बसून जावतं नाही. पोरी बारीवानी वेळेवर लुगडं घालू then, टिक्का लावू then, भांग करू then. हा पहिलेच तयारीत नाही राहू काय आपल्या बुड्या बाड्यानं?
<laughs> काय सांगू मावशी, म्हणताय नाही येत ना, आ, काही बोलताय नाही येत माईच्या बुडीले, त्याच्यानं होय. करू दे तुम्ही तिच्या मतानं, जसं करायचं आहे तशी करू देतो. आता सकाळपासून कामं कोणती होते, आ कामं तर एक नाही करत, मस्त लुगडं उगडं घालून तयारी वयारी करून बसून राव. आ काय लुगडं खराब होऊन राहिलं काय तयारी करून बसून राहते तर, उगी मुगी तर बसली राहते. आ इतकी वस्तू तिथं तर उचलून नाही ठेवत, मग आपल्या तयारीत नाही राहू काय. आता वेळेवर लुगडं घालतो म्हणजे.
बरं जाऊ दे, अजून कोणी राहिलं का येवाचं? हा आल्या ना सगळ्या जणी?
अमाय आशा राहिली नाही येवाची. हा आशाले तर येऊ द्या, आशा बी येऊन राहिली, त्या दिवशी तर आलीच नाही होती ते मीटिंग मध्ये. अं, तेव्हा काय तिच्या मोबाईल मध्ये नेट बॅलन्स नव्हतं, त्याच्यानं तिले काही माहित नाही मीटिंग ठेवली म्हणून तुम्ही, त्याच्यानं ते मीटिंग मध्ये नाही आली होती. काल भेटली होती मले, तर काल सांगितलं तिले आम्ही जाऊन राहिलो म्हणून सातव्या महिन्याच्या कार्यक्रमाले, तू आलीच नाही म्हटलं मीटिंग मध्ये. तर म्हणे माझ्या मोबाईलमध्ये नेट बॅलन्स नाही आहे, त्याच्यानं काही समजलं नाही म्हणे. तर बरं ठीक आहे म्हणे, मी येऊन जाईन अशी म्हणत होती, तर येतच असन ते बी.
हा काय म्हणजे किती जणी झालं मग आपण? चार आणि चार आठ, न अशाले पकडून नऊ जणी.
माई पोरगी आहे ना मावशी, माया पोरीले धरून दहा आणि लक्ष्मीले पकडून अकरा, अकरा जणी आहे आपण टोटल.
अकरा कसे काय हो? आता लता, शांताबाई, रुपा, मंदा आणि लक्ष्मी तुम्हीच तर पाच जणी झाल्या, आणि इकडे आम्ही तिघी, पाच आणि तीन आठ. मग तुही सासू अन आशा अन तुही पोरगी, हा त्या तिघी जणी आठ, अं, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, हो अकरा जणी, बरोबर आहे बरोबर आहे.
<laughs> काय मावशी, मी म्हटलं माई गणित कशी काय चुकली बा, बरोबर असतं मोजल्या मावशी मी, बरोबर असतं मोजल्या.
हो हो तुही गणित गिनाय चुकली, माहीच गणित चुकली, बरोबर आहे तुय, बरोबर आहे, अकरा जणी आहो आपण.
आली काय आशा?
हो ना काकू आली, चला ना, माहीत वाट पाहून राहिले काय तुम्ही?
नाही तर काय मग, तूच तर वाट पाहून राहिलं. आ लय उशीर लावला बापा येवाले.
आली आली, चला ना मग.
हो हो निघू ना, रुपाच्या सासूले तर येऊ दे, तयारीच करून राहिली तिची सासू. चाल मग जाऊ.
बरं कलाबाई झाली तयारी?
हो हो झाली तयारी, द्या ना ऑटोवाल्याला आवाज, चला मग चाललो जाऊ.
हो हो.
काकू फेस पावडर जास्त झालं काय? एकदम जास्त बच बच मेकअप तर नाही वाटून राहिलं ना?
नाही हो राधा, मेकअप बी मस्त जमला. हा पावडरी बरोबर आहे, सगळंच व्यवस्थित आहे.
हो तेच म्हटलं, नाही ते एकदम बच बच मेकअपही चांगलं नाही वाटत.
हां बच बच काय लय व्यवस्थित असताय. हा एकदम जास्त कुठं मेकअप केला आपण ना.
राधा झालीच नाही काय तयारी? किती वेळची तयारीच करून राहिली, कर ना लवकर लवकर, आले ना पाहुणे.
अं, तयारी काय झाली ना, राधाची तयारी झाली, तयारी गी करून बसली आहे तिथं.
हो काय?
अं, कोण कोण आलं हो आपल्या गावात? सगळ्याच जणी आल्या काय?
हो सगळ्याच जणी आल्या, मंदाताई, रुपाताई, रुपाताईची सासू राणी, अजून तिकडे शांता मावशी, शांता मावशीची सून, अजून प्रीतीताई आहे, तिकडे आशाताई आहे, लताबाई आहे, सगळ्याच जणी आल्या.
बापा बापा एवढ्या साऱ्या जणी आल्या?
हो ॲटो घेऊनच आले ना, स्पेशल ॲटोच आणला त्यानं.
हो काय? अन तुम्ही नाही करत काय तयारी? आ तुम्हाला तयारी नाही करा लागत काय? करून घ्या ना तुम्ही पटकन, पाहुणे आले म्हणतात. कधी करान तुम्ही तयारी?
राहू दे ना धारा, माया कोणतं काम आहे तिथं? आ मी काही तयारी नाही करत, असाच बरा दिसतो मी.
नाही नाही जवळ बुवा, तयारी करा ना, फोटो गिटो काढा लागन. हा पाहिजे संग पाहिजे तिथं फोटो गिटो काढाले. काढा नाही काय तुम्ही, आठवण म्हणून काढा लागते.
नाही तर काय मग काढून घे जा दोन चार फोटो. हा हे दिवसा काय डबल येणार आहे काय?
नाही नाही मामीजी, आता हे दिवसा तर डबल नाही येणार.
नाही तर काय मग त्याच्यानंच म्हणून राहिलो आम्ही, तयारी करा, कपडे घाला, नवीन कपडे घाला मस्त. हा तयारी वयारी करा आणि या तुम्ही तिथं.
नाही तर काय मग, जास्त वेळ नका थांबू, पण पाच दहा मिनिटासाठी तर ये जा.
बरं बरं ठीक आहे, करतो मग मी तयारी करतो.
हो जा मग, बॅगेत कपडे आहे तुमचे, नवीन कपडे घालून घ्या तुम्ही आणि व्हा लवकर तयार.
बापरे राधा होय काय?
हो प्रीतीताई मीच होय, ओळखलं नाही काय?
अमाय बाई वडखालेच नाही आली हा राधा होय म्हणून. पाय बरं किती मस्त दिसून राहिली तू. मेकअप तर मस्त केला राधा. हा कोणा करून दिला मेकअप? मस्त केला मेकअप.
मेकअप काय ह्या काकू ना करून दिला मेकअप.
हा काय मस्त दिसून राहिली, एक नंबर. अन साडी छान वाटून राहिली, छान घेतली साडी तुझ्या आईनं.
हा काय मी म्हटलं राधाले साडी आवडते नाही आवडत, पण आवडली राधाले साडी आवडली, चांगली आहे आई म्हणते साडी. अं, पोरी बारीच्या हिशोबानं घ्या लागते साड्याही बरोबर.
हो हो काकू, पोरी बारीच्या हिशोबानं तर घ्यावंच लागते. आणि एकदम आपण अं, बुड्या बाड्यावानी घेऊ तर तेही पसंत नाही येत ना मग, त्याच्यानं चांगल्या साड्या घ्या लागते पोरी बारीले. अन काकू अं, करा म्हटलं तयारी लवकर लवकर, मग अजून कार्यक्रम झाला आम्हाला वापस जाणार आहे गावाले. अं, आमची तयारी काय, आमची तयारी झालीच आहे बाई, आम्ही तर तयार वयार होऊनच बसलाय, तुमचीच वाट पाहणं चालू होती, पाहुणे आले नाही पाहुणे आले नाही.
हा काय तयार होऊनच बसले ना, पण असं चालत नाही ना काकू. हा असं जमत नाही ना, बरोबर नाही आहे ना.
अमाय काऊन बाई काय झालं? आ काय बरोबर नाही आहे?
पहा आता काकू, आम्ही पातळ घालून आलो आ आणि तुम्ही साडी घालता, असं जमते काय? तुम्हालाही पातळ घाला लागन. दोघी जणी पटकन पातळ घाला, तयार व्हा. राहू दे ना बाई आता लुगडं गिगडं, आ लुगडं घालायला टाइम लागते आणि घालताही नाही येत. आता वेळेवर कोण घालून देईन? घालून देणार आहे कोणी आहे नाही. आम्ही आहे ना काकू, आम्ही आहे, आम्ही काय ले हा आम्ही घालून देईन म्हटलं, घालता नसं येत तर. पण पातळच घाला लागन तुम्हाला, तसं जमत नाही. हा आम्ही सगळ्या जणी पातळ घालून आलो तर तुमच्या दोघीले घाला लागन.
आई घालून घ्या ना दोघी जणी, काकू तुम्ही घालून घ्या. सगळ्या जणी पातळ घालून आल्या म्हणजे.
नाही तर काय मग. हा रुपाची सासू अमाय ते तर पातळच घालते म्हणा. रुपा, रुपाची जाऊ, मी, तिकडे शांता काकू, शांता काकूची सून चंद्रकला काकू, तिकडे लताबाई, हा आशा, सगळ्या जणी लुगडं घालून आले म्हटलं राधा. आम्ही ना प्लॅनच बनवला होता, जाऊ तर म्हटलं लुगडं घालूनच जावायचं आहे आपल्याला राधाच्या गावाले. त्याच्यानं मस्त फुल तयारीतच आलो आम्ही. अन तू आई ना तू काकू बाई ना साड्या घालू नाही.
घालायला लावतो ना प्रीतीताई, आईले लुगडं घालायला लावतं आणि काकूले लुगडं घालायला लावतं.
घ्या मग करा लवकर तयारी काकू.
बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणणंच राहिले तर चला मग वनिताबाई आपण घालून घेऊ लुगडं.
हो हो चाल मग.
बाई राणी आवाज दे बरं मामीले. आ मामीले घेऊन ये, मामी बोलावते तुम्हाला. चल बाई राधा, बोलावून राहिल्या, कार्यक्रमाला उशीर होऊन राहिला ना, चल मग पटकन.
हो ताई.
जा आधी बापा ओटी भरून. शांताबाई सांगा बरोबर कुठं चुकन तर. हा बरोबर सांगा म्हटलं, पहिल्यांदा करून राहिली मी तर काही माहीत नाही कसं करा लागते काय करा लागते, त्याच्यानं म्हणून राहिली कुठं चुकन तर सांगा.
ठीक आहे ना वनिताबाई, कुठं चुकन तर सांगतोच आम्ही. कलाबाई आहे, मी आहे, तिकडे चंद्रकला आहे, यायलाही माहीत आहे.
हो हो तर आता काय करा म्हटलं, ओटी भरून झाली याच्यानंतर काय करायचं?
अहो मी काय म्हणतो शांताबाई, उखाणे विचार ना राधाले. हा उखाणे विचार.
अमाय हो गया, उखाणं तर विचारा लागा ना तिले. घेऊ बाई घे उखाणे घे मस्त चार पाच.
<laughs> शांता काकू आताही उखाणे घ्या लागते काय? ह्याही वेळेस घ्या लागते?
अमाय हो हो घ्या लागते ना, याही वेळेस घ्या लागते. घे ना मग चार पाच उखाणे घे मस्त मस्त.
बरं ठीक आहे, जे जे आठवते ते ते घेतो मी.
चालते ना, कशी घे, जसे तुले म्हणता येते तसे घे.
बरं. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, पवनरावांचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी.
अजून घे राधा, अजून घे दोन चार. आ एका यानं चालत नाही, चार पाच घे.
घेवा बाई राधा, विचार नको करू, घे हा चार पाच उकाने घे. हो काकू आठवण करून राहिली मी, घेतो घेतो. बरं बरं करून घे, आठवण करून घे शांततेनं आणि घे पण. हा मनास लागन तुले चार पाच, आठवण नाही पाहिजे काय? हा आठवण म्हणून आठवण राहिली पाहिजे कोणते उखाणे म्हटले काय. हा समोर चालून तुले आठवण राहील ना. पाच सुवासिनींनी भरली पाच फळांची ओटी, पाच सुवासिनींनी भरली पाच फळांची ओटी, पवनरावांचं नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. मस्त मस्त.
आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, पवनरावांचं नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. चांदीच्या वाटीत रुपये ठेवले साठ, चांदीच्या वाटीत रुपये ठेवले साठ, पवनरावांचं नाव घेते केला डोहाळे जेवणाचा थाट. मस्त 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 बाई राधा, अजून घेऊन घे एखादं उखाणं आठवत असन तर. एक नंबर हा राधा, एक नंबर. कितीही झाला कामामध्ये तोटा, कितीही झाला कामामध्ये तोटा, पवनरावांनी तरीही उडवल्या डोहाळे जेवणात शंभराच्या नोटा. अमाय पवनचं नाव घेऊन राहिली आणि पवन तर आहेच नाही व. आ कुठं गेला पवन? द्या ना त्याला आवाज. रुपा कुठं गेला म्हटलं पवन? आपण आलो तेव्हापासून दिसलाच नाही. बोलाव ना त्याले. हा एक दोन फोटो गिटो काढ म्हणा.
अम्माय हो मावशी, पवन तर आलाच नाही, कुठं टपला या? तयारी करतो ना येतो म्हणत होता. आता ह्या काय पूर्ण मेकअपच करून येते का बाप्पा फोटो काढायला? बापरे, एवढ्या लवकर या लागते पवन? हा कार्यक्रम निपटत आला आणि आता आला तू.
अं तर प्रीतीताई आता इथं माया कोणतं काम आहे? तुमचं काम आहे बा बाया बायाचं.
काय रे काम नाही म्हणतो, काहून काम नाही आहे काय? हा बस मस्त फोटो गिटो काढ, हा मस्त गाणे गिणे म्हणायला लाव. एवढा मस्त कार्यक्रम ठेवला आणि तू सजर नाही आहे, कसं चालेल ना? मस्त एन्जॉय कर ना.
बरं ठीक आहे ना, म्हणा ना मग आता गाणे गिणे तुम्हाला येते.
<laughs> म्हणायला लावा ना. हा चंद्रकला काकू आहे तिकडे, शांता काकू आहे, आणि हे आहे ना आपली कला मामी, हा शायनीबाई आहे तिथं, म्हणायला लावा.
हो मामीजी म्हणा बरं तुम्ही.
म्हटलं असतं दादा, पण आता भूलभाल झाल्यासारखी झाली मी तर बरोबर काही येणार नाही मला म्हणता. हा भूलभाल होईन ना मी.
काही नाही होत ना हो कलाबाई. हा मन म्हटलं बोलशील तर बोलशील, हाय ना मी सांगाले. हा चंद्रकलाही सांगन बोलशील तर. घे बरं सुरुवात कर.
घे ना तूच घे ना. हा शांते मन म्हटलं तूच.
अहो रुपा, तू तर चुपचापच उभी आहे. हा आत्या बनून राहिली, घे ना तूच घे ना, मस्त सुरुवात कर. पवन तुझ्या बहिणीले म्हणायला लाव. हा तुझ्या बहिणीले म्हणता येते मस्त. बरं ठीक आहे म्हणतो बापा, मीच म्हणतो, नका म्हणू तुम्ही, मी तर खुशच आहे बा, मी आत्या बनून राहिली तर काऊन नाही म्हणणार, म्हणतोच मी. असं पाहिजे बा रुपा आणि पटकन म्हणणारे. घे मग रुपा, कर सुरुवात. ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. इवलस नाजूक पाऊल बाई हळूच आतून चाहूल देई, इवलस नाजूक पाऊल बाई हळूच आतून चाहूल देई. गोविंदा गोपाळा लागे जीवाला तुझा चाळा, गोविंदा गोपाळा लागे जीवाला तुझा चाळा, तो चाळा तो चाळा सजीव होणार ग, तो चाळा सजीव होणार ग. ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग, कोणी असो तो किंवा ती, फरक तुला सांग पडतो किती, फरक तुला सांग पडतो किती. कोणी असो तो किंवा ती, फरक तुला सांग पडतो किती. शेवटी आई तू अग आई तू होणार ग, शेवटी आई तू होणार ग. ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग. बाप रे रुपा, काय मस्त म्हटलं तू, एक नंबर. हे होय मग आत्याची पावर नाही काय? आत्याची पावर काकू? हो ना, आता आत्याच होईन ना ते लेकराची, तर बरोबर आहे ना मग आत्याचा पावर होय ना. पाय बरं किती मस्त म्हटलं तिनं न चुकता. हो ना, आता येतेच ना. <laughs> तुमचा असर पडला तिच्यावर. <laughs> हा काय माया असर पडला नाही, माया संग राहते म्हणून. हो ना काकू, एकदम जवळची होय ना ते तुमच्या त्याच्यानं. असं असं ते जवळची होय नाही काय? आणि तू किती दूर राहतो बाप्पा? हा? हजार बाराशे किलोमीटरवर राहतं काय तू? <laughs> नाही नाही, तेवढ्या दूरगी नाही राहत म्हणा, मी तुमच्या जवळच राहतो ना.
अहो शांताबाई भुलल्या काय तुम्ही? हा ते तर विचारलंच नाही पोरीले. हा ते प्लेट उचलायला लावा ना, आणून ठेवल्यानं. हा पाहू ना काय होते पवनले, तर पोरग होते का पोरगी होते.
अम्मा हो गया बाई राधा, सांग म्हटलं तिथून बसल्या बसल्या, म्हणजे कोणती प्लेट उचलाची?
हो बाई राधा सांग. अं, कोणती सांगू? अं, काकू हे प्लेट उचला बरं समोरची. अच्छा अच्छा, म्हणजे समोरची आमच्या इकडली काय? हो हो तेच तेच तुमच्या इकडले समोरचे. बरं.
अम्माय बाई, जलेबी आहे हो त्याच्यात तर जलेबी. पवन, पोरगी होईन तुले पोरगी.
हो झाली ना काकू, चालते. पोरगीच पाहिजे मले, पोरगीच पाहिजे.
हा काय पोरगी पाहिजे नाही तुले? अन राधा, तुले काय पाहिजे? पोरगी पाहिजे का पोरग पाहिजे? मले काय काकू, काही चालते. पोरगी झाली तरी चांगलं, पोरग झालं तरी चांगलं, दोन्ही सारखेच आहे आमच्यासाठी.
बरोबर आहे ना राधाचं, पोरगी पोरग सारखंच आहे आता, कोणी भेदभाव नाही करत. पोरापेक्षा तर पोरीच कामी पडते. आ धाव धाव मायच्या भेटीला येते. आ येत नाही काय? आता आपलंच उदाहरण घ्या ना, आपण आपण कसं धाव धाव जातो आपल्या आईच्या भेटीले, थोडंसं काही झालं तर चालली आईच्या घरी, चालली आईच्या घरी.
हो हो ते तर आहे म्हणा, पोरी लावते माया.
झालं का काकू मग माया काम झालं काय? जाऊ काय मग मी आता?
अरे एक दोन फोटो तर काढून घे मग जाय.
बरं काढतो.
चांगले फोटो काढतो दादा, हा दोघांचे चांगले फोटो निघाले पाहिजे.
हो काकू, चांगलेच फोटो काढतो, चांगले काढतो.
आम्हाला काढतो बाप्पा, मले काढतो बाप्पा, नाही तर बोलून जाशील मी इकडे आखरीत उभी आहे शेवटी.
नाही नाही, सगळेले काढतो मी, सगळेले काढतो, सगळेलेच घेतो फोटोमध्ये.
हो तेच म्हटलं, मी इकडे शेवटी उभी आहे, नाही तर कापून टाकान मले.
<laughs> नाही नाही ताई, काटत गिटत नाही, काढतो ना, तुमचाही फोटो काढतो.
बरं बरं काढ मग.
निघाले निघाले, सगळेचेच फोटो निघाले.
बरं बरं ठीक आहे.
shantabai, झाला मग आता कार्यक्रम, आपणही पाहू म्हटलं आता गावाला जावाची सोय करू.
हो ना कलाबाई, आता कार्यक्रम झाला, आता जेवण खावणं करू आणि निघू मग गावाले.
हो तेच म्हटलं, पाण्या पावसाचे दिवस आहे, त्याच्यानं घाई करून राहिली.
जाणं होते, आरामात जाणं होते शांततेनं. अन तसंही पाऊस येईन तर काय होते, ऑटोच आहे तुमचा स्पेशल ऑटो. हा बसले ऑटोत का घरापर्यंत तर नेऊनच देते, गाड्या तर बदलावाच नाही लागत.
हो तेच आहे, कोणतरी म्हटलं पाण्या पावसाचं लवकर निघून जा.
जाणं होते ना शांताबाई, जाणं होते, नाही येत पाऊस.
मामीजी आता पंक्ता बसून देऊ मग, जेवणा खावणं करून टाकू लवकर.
हो हो स्वयंपाक तर झालाच आहे.
अं, ठीक आहे ना, मी मामाजीले सांगतो आणि पंक्ता बसवायला लावतो मग.
बरं बरं ठीक आहे, सांगून द्या जवळ बुवा.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा तुम्हाला हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलले आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.